पनवेल, नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा SN Marathi news channel आणि दाबा बेल आयकॉन.
महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजले आणि विविध राजकीय पक्षांच्या उमेदवारांना उमेदवारीचे डोहाळे लागू लागले आहेत. विविध पक्षांनी उमेदवारीसाठी सर्वेक्षण व सर्वे सुरू केला आहे आणि इच्छुक उमेदवार सुद्धा आपापल्या परीने तयारी करत आहे. त्यातच महाराष्ट्रात सर्वांचे लक्ष असलेला पनवेल विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघात सध्या भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर असून त्यांच्या विरोधातील उमेदवार तेवढ्याच बलढ्या हवा अशी चर्चा आहे. आणि पनवेल तालुक्यात एकच नाव चर्चेत आहे, ते म्हणजे युवक काँग्रेसचे ॲडव्होकेट प्रितेश साहू. सर्वसामान्यांशी नाळ जोडणारा नेता म्हणून ओळख असलेला, त्याचप्रमाणे गोरगरिबांचा कैवारी ॲडव्होकेट प्रितेश साहू यांच्या उमेदवारीची चर्चा आहे. प्रितेश साहू यांनी महाराष्ट्र प्रदेश युथ काँग्रेसचे सचिव पद भूषविलं आहे. त्याचप्रमाणे काळुंद्रे जिल्हा परिषद युथ काँग्रेस उपाध्यक्ष, रायगड जिल्हा युथ काँग्रेस उपाध्यक्ष, भारतीय युथ काँग्रेस सभासद अशा विविध पदावर काम केलं आहे. दांडगा जनसंपर्क व कामाचा अनुभव म्हणून काँग्रेसचे नेते व कार्यकर्ते यांचा पाठिंबा असल्याने ॲडव्होकेट प्रितेश साहू यांना उमेदवारी द्यावी अशी चर्चा पनवेल काँग्रेसमध्ये रंगत आहे. वेल एज्युकेटेड, सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण असणारा नेता तसेच नागरिकांचा वाढता पाठिंबा आणि युवकांमधील लोकप्रियता पाहून वरिष्ठांकडून प्रितेश साहू यांना उमेदवारी मिळेल अशी चर्चा पनवेलमध्ये रंगत आहे. ॲडव्होकेट प्रितेश साहू यांनी वरिष्ठांकडे युवकांमधील सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी मिळावी म्हणून इच्छा व्यक्त केली आहे. या सर्व गोष्टींचा विचार करता करता पनवेल महाविकास आघाडीमधून जर काँग्रेससाठी जागा सोडली तर ॲडव्होकेट प्रितेश साहू यांची उमेदवारी एकदम नक्की समजली जाते.